नमस्कार. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ, या राज्यांमध्ये कहर. उत्तर भारतात हिवाळा चालू झाला असतानाच आता दक्षिण भारतात पाऊस सुरूच आहे. मैदानी भागात तापमानात घट झाल्याने थंडी वाढली आहे, तर डोंगराळ भागात दाट धुके कायम आहे. बंगालच्या उपसागरावर चक्रीवादळ निर्माण झाले आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये दाट ढगांची शक्यता आहे. I am डीने नवनवीन अपडेट आहे ते आम्हाला कळवा. नैऋत्य बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाचे परिवलन कायम असून ते आता समुद्री सपाटीपासून तीन पॉईंट सहा किमीपर्यंत वाढले आहे. त्याच्या प्रभावामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. पुढील दोन दिवस तमिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे, ज्यामुळे अनेक राज्यांमध्ये जोरदार वादळासह पाऊस पडू शकतो. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.